ठिकाणी आज मतदानाचा दिवस असताना या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे खासदार हेमंत सावरा हे या शंभर मीटरच्या आतमध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी पोलिंग स्टेशन आहे, पोलिंग ज्या ठिकाणी वोटिंग मशीन आहे त्या ठिकाणी सर्रास वावर करत आहेत आणि ह्या ठिकाणी जे मतदार आहेत त्या मतदारांना कुठेतरी प्रभावित करण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या विरोधात मी ऑलरेडी पोलीस स्टेशन आणि मुख्य या ठिकाणी मुख्य प वरिष्ठ पोलीस निरीक्षक विरार यांना तसेच मुख्य निवडणूक अधिकारी वसई विरार शहर महानगरपालिका यांच्यामार्फत मी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे प्रोसिजर पूर्ण केली आहे.
कॅमेरा हं.
तरी याच्या पुढे देखील अजून ते इतर मतदार केंद्रामध्ये कुठेही बाधित होऊ नये याकरिता त्यांच्यावरती निवडणूक याचा भंग केल्याचा प्रकरणात त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा अशी या ठिकाणी आपल्याकडून मी मागणी करतो.
ओके, आता पुढे काय प्रोसेस आहे? पुढे तिकडून काय उत्तर आलं तुम्हाला?
त्या ठिकाणी सांगितलं की एक ते दीड तासामध्ये याच्यावरती आम्ही लवकरात लवकर कारवाई करून पुढील जी कारवाई आहे ती आम्ही चालू करणार आहोत.
हं. जर या कारवाईला डावललं गेलं तर?
त्याच्या विरोधात आम्ही कोर्टामध्ये जाणार आणि जे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात देखील आम्ही या ठिकाणी कोर्टात जाण्याचा प्रयत्न करू.
हं. आता असं पण म्हणतात की इंक आपण इंक लावतोय.
लावली जाते ती देखील ते लागल्यानंतर ती इंक निघून जाते.
हां. हां.
या दे याच्याकडे देखील या निवडणूक अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून जी दुबार मतदाराचा जो विषय आहे तो झाला नाही पाहिजे. याकरिता त्या जी लावली जाणारी इंक आहे त्याच्यावर देखील या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीने विचार केला पाहिजे.
ह्या पोलिंग बूथवरती अजून किती दुबार मतदार अजूनपर्यंत पकडले गेले आणि काढले त्यांना?
अजूनपर्यंत तरी दुबार मतदाराचा आकडा आपल्यापर्यंत आलेला नाही, पण सगळे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे ॲक्टिव्ह मेंबर आहेत हे त्या या ठिकाणी ॲक्टिव्ह असल्याकारणाने दुबार मतदाराचा विषय जो आहे तो तेवढ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आढळून आलेला नाही.